औंढा नागनाथ तालुक्यामधील काठोडा येथे संत सेवालाल महाराज या धर्मशाळेला नागोराव चव्हाण यांनी 20 गुंठे जमीन दान दिल्याने धर्मशाळेच्या जागेचे भूमिपूजन करण्यात आले. माणिक शाहीर जाधव दुधागिरी तांडा यांच्या हस्ते धर्मशाळेच्या पाटीचे अनावरण करून धर्मशाळेच्या जागेवर भूमिपूजन करण्यात आले. माणिक शाहीर यांनी धर्मशाळा पाटीचे अनावरण करून या प्रसंगी नारळ फोडून धर्मशाळा जागेचे भूमिपूजन करण्यात आले. नागोराव चव्हाण यांनी धर्मशाळेसाठी स्वमालकीची 20 गुंठे जमीन दान दिली आहे. या 20 गुंठे जमिनीवरती वयोवृद्धांना राहण्यासाठी धर्मशाळा बांधकाम करण्यात येणार आहेत. नागोराव चव्हाण हे सामाजिक कार्यासाठी नेहमीच चर्चेत असतात. अनेक वर्षांपासून समाजसेवा तसेच समाजाच्या चळवळीचे काम करीत असल्याने आज वयोवृद्धाच्या धर्मशाळेसाठी 20 गुंठे जमीन स्वमालकीची दान देऊन वयोवृद्धाची सेवा हीच ईश्वरचरणी सेवा करण्याच्या हेतूने प्रेरित होऊन संत सेवालाल धर्मशाळा बांधण्यासाठी नागोराव चव्हाण यांनी धर्मशाळेसाठी जागा दिल्याने समाज बांधवांनी अभिनंदन केले आहे. या धर्मशाळेचे संपूर्ण बांधकाम होईल पर्यंत 20 वयोवृद्धांना राहण्याची सुविधाही देण्यात येणार आहे, अशी माहिती या प्रसंगी देताना बाबूलाल पवार, राष्ट्रीय बंजारा परिषद हिंगोली जिल्हा अध्यक्ष तसेच राष्ट्रीय बंजारा परिषद औंढा तालुका अध्यक्ष नागोराव चव्हाण हे धर्मशाळा सध्या स्वखर्चाने बांधकाम करीत आहेत. शाळेमध्ये वयोवृद्धांना सुविधासह राहणे, जेवण आदी आरोग्याची काळजी घेतली जाईल, अशी माहिती देण्यात आली आहे. संत सेवालाल महाराज धर्मशाळेच्या भूमिपूजन प्रसंगी माणिक महाराज दुधागिरी तांडा पुसद, बाबूलाल पवार, राष्ट्रीय बंजारा परिषद हिंगोली जिल्हा अध्यक्ष तसेच गोविंद चव्हाण, सचिन चव्हाण, बालाजी चव्हाण, कार्तिक चव्हाण, नामदेव खंदारे, यशवंत मुळे, नागोराव चव्हाण आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहून संत सेवालाल धर्मशाळेचे भूमिपूजन करण्यात आले. NEWS 9 ONE मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
महाराज सेवाभावी संस्था, काठोडा तांडा, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली. दिनांक आज 30 रोजी रविवार धर्मशाळा स्थापना केलेली आहे. त्याचे भूमिपूजन चालू आहे. 2 महिन्याच्या कालावधी अंतर्गत प्रवेश देणे सुरू आहे. गोरगरिबांना व जे बार कुटुंब ज्याला आधार नसतील त्यालासुद्धा इथं आधार मिळून जाईल. हे दोन शब्द माझे बोलून जय हिंद, जय महाराष्ट्र.
रोजी काटोडा तांडा, जिल्हा हिंगोली येथे भूमिपूजनाचा सोहळा संपन्न झालेला आहे. तर आज एक अनाथ आश्रम जे आहे, तर नागोराव सदाशिव चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली यांच्या सेवाभावी संस्था अंतर्गत आज रोजी भूमिपूजन सोहळा इथं पार पडलेला आहे.
जय जगदंबा, जय सेवालाल, जय सामत दादा, सामकी याडी, वसंतरावजी नाईक. आज आता जमेर कारण श्रीमान आदरणीय मारो मित्र नागोराव सदाशिव चव्हाण ये असो एक मोठो कार्य करेच. धर्मदायी शाळा म्हणजे गोर गरिबेन जेर बालबच्चा याडी बापेन पोसेनी, बाटी खरायनी, कपडा पेरायनी अन वसेरो सेरो से बुडे मनक्यार याडी बापेर आता व्यवस्था वेणू, वंदूर जीवने माई सुख मळणू, असो एक मोठो काम कररोच. जसो सोतार याडी सोतार बेटान पोसच तो वन याडी कच, पण ई जगेन पोसेवाळा येन माऊली के सकच. अन वसो काम ई चव्हाण साहेब एक धर्मदायी शाळा, सेवालाल जगदंबा धर्मशाही शाळा आता कररोच. पायाभरणीर कार्यक्रमेन सुद्धा सुरुवात वेगोच. आजेतीच आपण ई काम करेन सुरुवात, प्रत्येकेन येमाई प्रवेश मळ्य अन वंदूर अच्छे प्रकारे ती व्यवस्था वेतानी वंदूर से पुण्यरो काम आता चालू रेवाळच. जय सेवालाल, जय सेवालाल.